नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने ज्वारीचा ठोंबरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तसेच त्यापासून आपण दोन वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा बघणार आहोत. चला तर इथे आपण ही एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ती रात्रभर भिजवायची किंवा वेळ नसेल तर आपण चार ते पाच तास भिजवली तरी चालेल. आता आपण ही एका चाळणीवर निथळून घेऊ. ही मी रात्रभर भिजत ठेवलेली होती. आता चाळणीवर आपण काढलेली आहे. आता चाळणीवरची आपण एका कापडावर ठेवू आणि ती गुंडाळून ज्या बाजूने गाठ आहे त्या बाजूने ती खाली करायची, म्हणजे त्यातील शिल्लक राहिलेलं पाणीसुद्धा कापडामध्ये निघून जाईल. आता आपल्याला अशी एक तास बांधून ठेवायची, त्यानंतर ती ओलसरच राहील, फार कोरडी होऊ द्यायची नाही. आता ती आपल्याला कांडून घ्यायची. तर आता कांडायला पहिले उखळ असत, आता उखळ असे कुठे दिसत नाही. तर आता आपण मिक्सरला फिरवून याची साल काढू शकतो किंवा मग आपण अशी खलबत्त्यामध्ये थोडे कांडून त्याची साल काढू शकतो. हलक्या हातानेच कांडायचं, नाहीतर नरम झालेली ज्वारी बारीक चुरा होईल. कांडून झाल्यानंतर कापडावर सुकू घालायची. तुम्ही बघू शकता आपल्या मुसळाला त्याची साल लागत आलेली आहे. बघा किती साल निघालेली आहे त्याची. सुकल्यानंतर भरपूर निघते. चाळणीवर ज्वारी घालून आपण ती गाळल्यानंतर त्यातील सर्व कोंडा आणि चुरासुद्धा निघून जाईल. ज्वारी ही नरम झाल्यामुळे मिक्सरला चालू बंद करतच फिरवायची, नाहीतर याचा चुरा होईल. म्हणून आपण त्याला अलगद खलबत्त्यामध्येच कांडून घेतलेली आहे. आता छान सुकलेली आहे आणि या कापडावर सुद्धा त्याचा कोंडा दिसत आहे. आता चाळणीवर आपण गाळून घेऊ. गाळल्यानंतर त्याची साल आणि कोंडा निघून जातो. ग्रामीण भागांमध्ये ठोंबरा हा आवर्जून केला जातो, खायलासुद्धा छान लागतो. त्याच्या बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा बनवल्या जातात, त्यामुळे हा बनवायचा आणि याच्या रेसिपीसुद्धा बनवून खायचा. आता ठोंबरा शिजायला पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. जी ज्वारी गाळलेली आहे ती आपण चार ते पाच पाण्याने धुवायची. स्वच्छ झाली म्हणजे आपण ती ज्वारी या पाण्यामध्ये घालायची आणि अर्धवट शिजल्यानंतर त्यामध्ये एक वाटी आंबट ताक घालायचं आणि नंतरच कुकरला झाकण लावायचं आणि तीन ते चार शिट्या काढायच्या आणि चांगला मऊ शिजू द्यायचा. असा हा अर्धवट शिजलेला आहे, त्यामध्ये ताक घालायचा. आता एकत्र करायचं आणि झाकण लावून शिट्या काढायच्या. शिट्या झाल्यानंतर आपण थंड होऊ देऊ. आता वाफ गेलेली आहे. आता आपण झाकण उघडून बघू. बघा किती छान शिजलेला आहे ठोंबरा आणि ताकामुळे त्याला चवसुद्धा छान आलेली आहे. असा हा गरमागरम ठोंबरा तयार झालेला आहे. त्यावर आता गूळ तूप घालून खायचा किंवा मग दही गूळ टाकून तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आता यापासून आपण दुसरी रेसिपी बघूया. त्यासाठी इथे बारीक कापून घेतलेला कांदा, कढीपत्ता, शेंगदाणे आणि मिरची. इथे तेल तापवलेलं आहे. जिरे मोहरी घालून झालेली आहे. तसे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. थोडा कढीपत्ता घालायचा. आता कापून घेतलेला कांदासुद्धा घालायचा. कांदा थोडा नरम झाल्यानंतर ठेचून घेतलेला लसूण घालायचा. आता कांदासुद्धा छान झालेला आहे. थोडी हळद घालायची, थोडं परतायचं आणि त्यावर आपला ठोंबरा घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. चांगला एकत्र करायचा. अशी खमंग फोडणी तयार करायची आणि गरम झाल्यानंतर छान वाफाळलेला ठोंबरा खाण्यास तयार झालेला आहे. आता ज्वारीच्या ठोंबऱ्यापासून आणखी एक रेसिपी बघूया, त्या म्हणजे सर्वांना आवडणाऱ्या आंबट घाऱ्या. चला तर याला लागणार आहे आपल्याला हा जो ठोंबरा शिजवलेला आहे हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करायचा आहे. ज्वारीच्या साध्या पिठापासून सुद्धा ह्या आंबट घाऱ्या बनवल्या जातात, परंतु याच्यासुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. चला तर असा हा आपला ठोंबरा शिजवलेला आहे तो आपण मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा असा. त्यानंतर लागेल आपल्याला गव्हाचं पीठ आवश्यकतेनुसार, हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण जिरे, भाजलेली जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ आणि भरपूर कापून घेतलेला कढीपत्ता. आपल्याला आवडत असेल तर कसुरी मेथी, पांढरे तीळ, ओवा आणि कोथिंबीरसुद्धा घालू शकता यामध्ये. आता सर्व साहित्य घालून झालेलं आहे. थोडी हळद घालायची, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आंबूस घाऱ्या म्हटल्यानंतर यामध्ये दही तर लागेलच, तर आंबट दही घालायचं एक वाटी. आता आपण दही घातलेलं आहे त्यामुळे पाणी घालायचं काम नाही, यानेच ही पीठ आपलं भिजलं जाईल. उलट आपल्यालाच यामध्ये गव्हाचं पीठ घालावं लागणार आहे घट्ट येण्यासाठी. आता गव्हाच्या पिठाचं प्रमाण वाढवलं म्हणजे आपले चवीत बदल नको व्हायला, म्हणून आधीच आपण हिरवी मिरची, लसूण आणि मीठ व्यवस्थित घालायचं आणि भरपूर असा कढीपत्ता बारीक कापून घ्यायचा. याची खूप छान चव येते या घाऱ्यांना. अशा प्रकारे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे मुरत ठेवायचं काम नाही, नाहीतर पातळ होते आपलं पीठ. तर लगेच आपण घाऱ्या थापून घेऊ. प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, त्याला तेल लावायचं आणि थोडा गोळा घ्यायचा, लगेच तेलाच्या हाताने थापून घ्यायचं. पाणी लावायचं नाही, नाहीतर पातळ होईल. असं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्या घाऱ्या सोडून घेऊ. अशा प्रकारे ह्या नरम मऊ लुसलुशीत घाऱ्या तयार होतात. अशा ह्या ठोंबऱ्यापासून आपण आंबट घाऱ्या तयार केलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा आवर्जून करून बघा, चवीला खूप भन्नाट लागतात. ह्या नुसत्या खाल्ल्या तरीसुद्धा छान लागतात किंवा मग पुरणासोबत अप्रतिम लागतात. अशा प्रकारे ज्वारीच्या ठोंबऱ्यापासून बनवलेल्या रेसिपीज आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.